केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवारी मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटलचं उद्घाटन. North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत मिरजेतील ऐतिहासिक वॉनलेस हॉस्पिटल हे पूर्ववत सुरू केलं जाणार आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी वॉनलेस हॉस्पिटलचं उद्घाटन केलं जाणार आहे. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेशभाऊ खाडे आणि आमदार, विविध पक्षातील नेते, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आरपीआय आठवले गटाचे ईशान्य भारत 8 राज्याचे प्रभारी विनोद निकाळजे, NEHTDCचे डायरेक्टर हितेश शिंदे आणि आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांच्या पुढाकारानं मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे. तशा पद्धतीचा करार करण्यात आलाय. या हॉस्पिटलमधील कामगारांची थकीत रक्कम मिळणार असून पूर्वीच्या कामगारांना पुन्हा सेवेत समाविष्ट करून घेतलं जाणार आहे. त्याच पद्धतीनं अद्ययावत असं हॉस्पिटल सुरू केलं जाणार असून भविष्यात या ठिकाणी मेडिकल कॉलेजची सुरुवात केली जाणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल हे NEHTDC संस्थांमार्फत चालवलं जाणार आहे, अशी माहिती NEHTDCचे नानासाहेब वाघमारे यांनी दिली आहे. यावेळी वॉनलेस हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्याध्यक्ष पास्टर शशी कांबळे, राष्ट्रीय अन्याय निवारण महासंघाचे राज्य उपाध्यक्ष pastor Sandeep Gholap, union leader Satish Vaydande, Raju Londhe, John Bhore.
130 वर्षाची निस्वार्थी रुग्णांची सेवा करण्याची जी परंपरा वॉनलेस हॉस्पिटलच्या माध्यमातून आजपर्यंत चालू ठेवलेली आहे, हे वॉनलेस हॉस्पिटल गेले 3 ते 4 वर्ष बंद अवस्थेत निर्माण झालेलं होतं, परंतु NEHTDCची व MMCची जॉईंट व्हेंचरच्या माध्यमातून या ठिकाणी करार झाला आणि हा करार रीतसर व लिगली कोर्टाच्या माध्यमातून झालेला करार आहे. त्यामुळं वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा उद्या रविवार 25 तारखेला माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री भारत सरकार व महाराष्ट्राचे पालकमंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, सांगलीतले प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे आमदार, सांगलीचे खासदार या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये व या सांगली जिल्ह्यातील प्रत्येक स्वराज्य संस्था असेल, मेडिकल वैद्यकीय सेवा असेल, यांचे जे जे अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, यांच्या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या मोठ्या प्रमाणामध्ये वॉनलेस हॉस्पिटलचं पुन्हा एकदा उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. वॉनलेस हॉस्पिटल चालू करण्यापाठीमागचा उद्देश हा होता की 3 ते 3.5 ते 4 वर्ष इथल्या कामगारांच्या पिळवणूक करून अतिशय मोठ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये चालत असताना मग इथला युनियन असेल, कामगार युनियन असेल, सतीश वायदंडे असतील, पास्टर सतीश कांबळे, शशी कांबळे असेल, या हॉस्पिटलच्या डायरेक्टर कुरेशी मॅडम असेल, राजू लोंढे असतील, पास्टर संदीप असेल, म्हणजे यांच्या सर्वांच्या माध्यमातून वॉनलेस हॉस्पिटल चालू करण्याची रिक्वेस्ट या ठिकाणी केलेली होती. आम्ही ज्या वेळेला वॉनलेस हॉस्पिटल चालू करण्याचा हेतू निर्माण केला, बऱ्याच लोकांनी निगेटिव्हिटीच्या माध्यमातून आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु जरी निगेटिव्हिटीच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं असेल तर हे वॉनलेस हॉस्पिटल ब्लेसिंग पॉईंट आहे. इथल्या कामगारांची पॉझिटिव्ह एनर्जी आम्हाला आपोआप या ठिकाणी घेऊन आलेली आहे. त्यामुळं 3-3.5 वर्ष या कामगारांचे जे हाल झाले त्यांना खऱ्या अर्थानं दिलासा देण्यासाठी आम्ही वॉनलेस हॉस्पिटलची खऱ्या अर्थाने या ठिकाणी चालू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. वॉनलेस हॉस्पिटल चालू होणं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले 5 जिल्हे, कर्नाटकातले 3 जिल्हे अशा अनेक रुग्णांना शहरात तळागाळातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा योग्य दरामध्ये योग्य पद्धतीचे उच्च पद्धतीचे उपचार या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये मिळतात. कारण याला वॉनलेस हॉस्पिटलला खऱ्या अर्थानं पुरावे आहेत. ज्या वॉनलेस साहेबांनी 130 वर्षापूर्वी निस्वार्थी भावनेनं जे काम केलेलं आहे तेच काम आम्ही इथून पुढच्या काळामध्ये चालू ठेवणार आहे. इथल्या कामगारांना कोणत्याही पद्धतीचं या ठिकाणी दुःख होणार नाही, कोणत्याही पद्धतीची या ठिकाणी त्यांची अवहेलना होणार नाही. कामगारांचा सगळाच्या सगळा बॅकलॉग आम्ही देणार आहे. सगळ्या कामगारांना इथून पुढच्या काळामध्ये त्यांना रेग्युलर पेमेंट आम्ही करणार आहे. ही व्यवस्था आम्ही घेऊन त्या ठिकाणी MMCच्या बाबतीमध्ये करार निर्माण केला. आता विषय असा आहे, वॉनलेस हॉस्पिटल चालू होतंय म्हटल्यानंतर अनेक लोकांच्या पोटामध्ये काहीतरी दुखू लागलेलं आहे, परंतु त्यांनाही माझी विनंती आहे, वॉनलेस हॉस्पिटलचं जे नाव आहे, वॉनलेस हॉस्पिटलची जी प्रॉपर्टी आहे यांच्यामध्ये आम्हाला कोणताही रस नाही आहे. आम्ही हाय त्या पद्धतीनं वॉनलेस हॉस्पिटल आणि परत होत्या त्या स्वरूपामध्ये आणण्यासाठी त्या ठिकाणी करार केलेला आहे.
त्यामुळं इथल्या वॉनलेस हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये ही MMC Miraj medical centre हे आता आमचं कुटुंब आहे आणि या मिरज मेडिकल सेंटरच्या आणि हा माझ्या कुटुंबाच्या वरती जर कोण नजर तसं वाकडी करत असेल तर त्याचा आम्ही बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्ही विजन घेऊन आलेलो आहे. भविष्यामध्ये या वॉनलेस हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेक तळागाळातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा डॉक्टर होता येतं हे आम्ही दाखवून देणार आहे. कारण भविष्यामध्ये आम्ही मेडिकल कॉलेजचं प्रपोजल तयार केलेलं आहे. या वॉनलेस हॉस्पिटलच्या संदर्भामध्ये जे जे मेडिकल रिलेटेड जे जे कोर्सेस आहेत, जे शेवटच्या तळागाळातल्या माणसालासुद्धा ते घेता येतील अशा पद्धतीचं आपणाला या ठिकाणी नियोजन आखलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आमच्या कामगारांना या ठिकाणी सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे आमच्या सगळ्यात मोठी ताकद म्हणजे या वॉनलेस हॉस्पिटलचा कामगार आणि इथली डायरेक्टर मॅडम आमची खऱ्या अर्थानं ताकद आहे. त्यामुळं आम्हाला बाकीच्या लोकांची कुणाची काही गरज नाही आहे. आम्ही ज्या ज्या पॉझिटिव्ह थिंकिंगनं काम करणार आहोत त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी पूर्णपणे मांडलेल्या आहेत आणि वॉनलेस हॉस्पिटल हे पुन्हा एकदा मोठ्या ताकदीनं उभा राहणार आहे. आणि सर्वांना माझी विनंती आहे की उद्याच्याला रविवारी आठवले साहेबांच्या हस्ते आणि पालकमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी वॉनलेस हॉस्पिटलचा पुन्हा एकदा उद्घाटन या ठिकाणी होणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि तुम्ही सर्वांनी या वॉनलेस हॉस्पिटल पुन्हा चालू झाले त्याबद्दल सर्वांनी तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद मिळावे एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
दिनांक 25 मे रोजी वॉनलेस हॉस्पिटलचं पुन्हा एकदा लोकार्पण आम्ही करण्याचं प्लॅन केलेला आहे. त्यासाठी आम्हाला North East Hospitality and Tourism Development Council ह्यांनी हातभार लावलेला आहे आणि त्यासाठी आम्ही प्रथम निकाळजे सर आणि नानासाहेब हितेश शिंदे ह्यांचे आभार मानतो की त्यांनी या बुडत असलेल्या जहाजाला आधार द्यायचं त्यांनी धैर्याचं काम केलेलं आहे. आणि ह्या प्रसंगी आम्ही सर्व विभाग एकदम नाही तर हळूहळू टप्प्याटप्प्याने सुरू करत आहोत. उद्या इंडोर पेशंट डिपार्टमेंट आम्ही ओपन करून घेत आहोत, OPDs open करून घेत आहोत आणि त्यानंतर लॅब्स, रेडिओलॉजी हे विभाग आम्ही ओपन करत आहोत. जे डॉक्टर्स आमच्याबरोबर राहिलेत, साधारण 15 ते 20 तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत उपलब्ध आणि ते ह्या विभागांचं काम समर्थपणे हाताळणार आहेत. आणि त्यामुळे सगळ्या रुग्णांना आमची विनंती आहे की त्यांनी पुन्हा एकदा जो विश्वास इतके वर्ष हॉस्पिटलवर टाकला होता तो पुन्हा एकदा दाखवावा आणि विशेष उद्याच्या कार्यक्रमासाठी आमचं हे वैयक्तिक आमंत्रण समजावं आणि आपणा सर्वांना उद्याच्या कार्यक्रम सोहळ्यासाठी आणि पुन्हा एकदा रिडेडिकेशनसाठी आम्ही आमंत्रित करत आहोत. धन्यवाद.